नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मीरा कृष्णमूर्ती, तामिळनाडू कोइंबतूरमध्ये राहते. दहा वर्षापेक्षा जास्त काळापासून मी भगवत धर्मात आहे. श्री अम्मा भगवानांच्या मुक्ती शिकवणींनी आतील घडामोडींविषयी माझ्यात प्रचंड जागरूकता आणली आहे. आधी मला सारखे क्लेश व्हायचे व सतत माझ्यासोबत राहणारा माझा भावनिक संघर्ष मला सांभाळता येत नव्हता. आताही मला क्लेश होतात, पण जागरूकता येते आणि अवशेष किंवा चार्जेस राहत नाहीत. भावनांचे उद्रेक होत नाहीत. माझ्या आत घडणाऱ्या गोष्टींचे मी शांतपणे निरीक्षण करू शकत आहे. संघर्ष, मूल्यांकन, तुलना, भीती, अपराध भावना व दिनचर्या पुन्हा वर येतात, पण त्यांच्याबरोबर प्रवाहित न होता मी त्या साक्षीभावाने बघत असते. आतमध्ये घडणाऱ्या गोष्टींची संपूर्ण स्वीकृती आहे. परिवर्तन न होण्याच्या संभावनेची मला जाणीव झाली आहे. मी जर स्वतःला बदलू शकत नाही किंवा कुठल्याही प्रसंगात तडजोड करू शकत नाही, तर दुसऱ्यांना बदलण्याचीही शक्यता नाही हे मला समजले आहे. दुसऱ्याला बदलण्याच्या प्रयत्नांचा फोलपणा लक्षात आल्यानंतर मला माझ्या नात्यांमध्ये प्रचंड स्वातंत्र्य मिळाले. आता मी लोकांशी व निसर्गाशी सहजतेने संबंधित होऊ शकते. आता माझ्याभोवती असलेल्या प्रत्येकाशी व प्रत्येक गोष्टीशी मी अत्यंत आनंदाने संबंधित होऊ शकते. आयुष्य कधीही नव्हते इतके ते आता सुंदर झाले आहे. अशा अद्भुत व मुक्त करणाऱ्या अनुभवासाठी खूप धन्यवाद प्रिय श्री परमज्योती कल्की.